धाराशिव जिल्ह्यातील इयत्ता आठवी शिकणारा ओमकार किशोर कसबे प्रो-ऍक्टिव्ह abacus national competition दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तृतीय क्रमांक घेऊन यशस्वी झाला आहे. कोल्हापूरमध्ये साडेचार हजार विद्यार्थ्यांमध्ये झालेल्या अबॅकस परीक्षेत सहा मिनिटात शंभर प्रश्न सोडवून धाराशिवमधील हा विद्यार्थी तृतीय विजेता ठरला आहे. भली मोठी ट्रॉफी देऊन ओमकारचा सन्मान करण्यात आला. विजेता ठरलेला ओमकार घरी येताच त्याच्या आई-वडिलांना, शिक्षिका, नातेवाईक आणि मित्रांनी ओमकारवर अभिनंदनाचा वर्षाव केला. सर्वांनी दिलेल्या शुभेच्छा आणि अभिनंदन यामुळे ओमकार भारावून गेलाय. त्याला पुढे जाऊन इंटरनॅशनलची परीक्षा जिंकायची आहे.
My name is Omkar Kishor Kasbe. Me eight स्टँडर्डमध्ये आहे, ओमकार अभिनव इंग्लिश स्कूलमध्ये. मी सहा महिन्यापूर्वी मला मॅपमध्ये असंच बघताना प्रोडक्ट अबॅकस हे सर्च झाले. मग ती माझ्या घरापासून जवळच होते, त्यामुळे मी तिथे एकदा मम्मीसोबत गेलो. मग तिथं मला मॅडम माझ्या मॅडमची भेट झाली. मग तिथं गेल्यावर मला ॲबॅकसबद्दल थोडं सांगितलं गेलं. मग तिथं तिथून गेल्यास मग मला एक अशी किट दिली गेली, ज्याच्यामध्ये एक स्लेट आणि बुक होती. ती बुक असे म्हणजे जोपर्यंत आपण लवकरात लवकर सॉल्व करू शकतो ती क करू शकत होतो. मग ती मी एक्झाम बुक सॉल्व केली आणि सा दोन महिन्यापूर्वी माझी सोलापूर येथे एक्झाम होती. त्या एक्झामसाठी मी दोन महिन्यामध्ये प्रिपरेशन केलं. मग तिथं मी एक्झामला गेल्यास माझं तिथे एक्झाम झाली. ते एक्झाममधून एक्झा एक्झाममधून माझे सिलेक्शन झाले कोल्हापूर येथे. त्या कोल्हापूर एक्झाम एक्झाममधून मी माझा ऑल इंडिया रँक थर्ड आला आणि आज मला खूप प्राऊड फील होतं आहे आणि मला असे एक स्टेज भेटलं मला स्वतःला सा साबित करण्यासाठी की मी कशात तरी माझं नाव आलं, मी कमवलं माझ्या आईवडिलांचं नाव आणि मला आज खूप खुशी होत आहे त्यासाठी.
कोणत्या क्लासमध्ये होता? तुला कोणाचं मार्गदर्शन लाभलं आणि कसा अभ्यास केला?
मला मॅ शैलजा मॅडम यांचं मार्गदर्शन भेटलं आणि मी एट एट क्लासमध्ये होतो, लोटस प्रोॲक्टिव्ह ह्या क्लासमध्ये तर प्रॅक्टिस केली. ॲबॅकस म्हणजे एक असं टेक्निकचं पेपर्स असते, त्याच्यामध्ये आपल्याला टेक्निक्सनं पेपर सॉल्व क करायचे असते. त्या पेपर्सला स एक असं फॉर्म्युला असते, त्या फॉर्म्युले करून आपल्याला पेपर सॉल्व करावं लागते. त्या पेपरला सॉल्व करण्यासाठी आपल्याला फक्त सहा मिनटाचा टायमिंग असतो. त्या सहा मिनटामध्ये आपल्याला पूर्ण पेपर सॉल्व करावं लागते, ती जे सम्स दिलेले असतात ते. आणि त्याला सॉल्व करण्यासाठी एक असे फॉर्म्युला असतात वेगळ्या प्रकारचे, ती हंड्रेडपर्यंत असते किंवा हजारपर्यंत असते. ती ती जेवढे पण असते ते आपल्याला त्या दिलेल्या वेळामध्ये करावं लागतात.
आता पुढील तुझा गोल काय आहे?
माझा गोल आता इंटरनॅशनल एक्झामसाठी आहे, त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं तर मी ती गोल पा पूर्ण करेन.
पासपोर्टची तयारी चालू केली तू आता?
हां, पासपोर्टची तयारी चालू केली, आता करणार आहे.
मुंबई तारखेला रिझल्ट लागला, घरामध्ये काय वातावरण होतं?
अठ्ठावीस तारखेला रिझल्ट लागल्यावर मम्मी तर खुशच होती, पण पप्पा पण होते आणि सगळे ज पप्पा पप्पाला आणि माझ्या आईवडिलांना अशी अपेक्षा होती माझ्याकडून की करू शकतो. आणि मी पण त्यांना प्रॉमिस दिलं तर जाताना की मी तुमचं वचन तोडणार नाही आणि मी ते आणूनच राहणार, तुमचं नाव कमवणार.
तुझं पाहून तुझा भाऊ पण तुझ्या पावलावर पाऊल टाकतोय, काय सांगशील?
माझा भाऊ पण जिद्दी आहे, त्यांना करू शकतो. माझ्या भावा भावाचा पण बेस्ट परफॉर्मन्समध्ये पण त्याची पण नंबर आलेला आहे. आणि मी पण त्याला एवढंच इच्छितो की कर आईवडिलांचं नाव कमव.
आपल्या विद्यार्थ्याला घवघवीत यश मिळाल्याने लोटस अबॅकस सेंटरच्या या शिक्षिकेचं मन भरून आलंय. मॅडम आपल्या आनंदाश्रूला रोखू शकल्या नाहीत.
माझं नाव शैलजा जगताप. मी लोटस प्रोॲक्टिव्ह ॲबॅकस सेंटर चालवत आहे, प्रोॲक्टिव्ह कंपनीचं. माझ्याकडे ओमकार किशोर कसबे हा स्टुडंट माझ्याकडे स्टँडर्डचा आहे आणि तो ई कॅटेगरीतून लेवल वन करत आहे. ॲबॅकसमध्ये अकरा लेवल असतात, लिटल चॅम्पपासून असतील तर, आणि मोठ्या मुलांचे आठ लेवल असतात. तर त्याची फर्स्ट लेवलमध्येच त्यानं एवढं मोठं यश कमवलेलं आहे. त्याच्याकडून माझ्या आता अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत. पहिल्याच लेवलमध्ये त्यानं देशात तिसरा क्रमांक मिळवलेला आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे. आणि म्हणजे असं सरप्राईज त्यानं दिलं ना की त्याचं नाव ज्या वेळेला म्हणजे सोलापूरमध्ये तर वीस हजार विद्यार्थ्यांमधून त्यानं सिलेक्ट झाला, सिलेक्शन झालं त्याचं कोल्हापूरसाठी, त्यावेळेला तर तो आणि त्याचा भाऊ सिलेक्ट झाला हे समजल्यावर तो त्याचा छोटा भाऊ आणि तो तर असे उड्या मारत होते की अक्षरशः काही ते आनंदाला हेच नव्हतं. त्याच्यातून आम्ही कोल्हापूरला गेलो. ट्वेंटी एट जानेवारीला आता कोल्हापूरमध्ये एक्झाम झाली, तर त्याच्यामध्ये साडेचार हजार स्टुडंट होते. त्याच्यामधून त्यानं त्याच्या ई कॅटेगरीमधून तिसरा क्रमांक मिळवला देशात पूर्ण.
तर ज्यावेळेला त्याचं नाव अनाऊन्स झालं की ओमकार किशोर कसबे लोटस प्रोॲक्टिव्ह ॲबॅकस, त्यावेळेस माझ्या कानावर माझ्या मलाच विश्वासच बसला नाही आणि मी जिथं चेअरमध्ये बसले होते तिथंच बसून रडत होते किंवा मला काही विश म्हणजे समजलंच नाही की जावं स्टेजपर्यंत आणि ओमकारचे फोटो काढावे किंवा काय, काहीच समजत नव्हते. एवढी म्हणजे खूप खुश झाली मी. आणि ओमकारमुळं मलाही कुठेतरी एक स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळाली, त्यामुळे मी उलट त्याला thank you म्हणते. कारण मी सर्वच विद्यार्थ्यांना घडवलं किंवा सर्वच विद्यार्थ्यांना शिकवते, सगळ्या सगळ्यांनाच सेम सगळ्या टीचर तर एज्युकेशन देतच असतात. मग कोणीतरी पहिला येणार, कोणीतरी सेकंड थर्ड असं येणार नंबर, त्याच्याशिवाय तरी हे होत नाही की सगळेच पहिले येतील असं. पण त्याच्यातून आपल्या क्लासचा, आपल्या सेंटरचा विद्यार्थी देशात तिसरा आला, हे अचिव्हमेंट माझ्यासाठी खूप म्हणजे खूप हे आहे, म्हणजे सांगता येत नाही शब्दामध्ये. खूप खुश आहे मी.
त्याच्या यशामागचं रहस्य काय?
त्याच्या यशामध्ये म्हणजे मेन रहस्य ना तर त्याची धडपड आहे ना ती आहे. खूप धडपड आणि एवढी जिद्द ना की त्याचा क्लासमध्ये एंट्री केलं की फक्त टाईम चालू करा टीचर, टीचर टाईम स्टार्ट. मग दुसऱ्यांकडे मी टाईमपास केला, बोलू नका, ओरडू नका बोलले किंवा दुसरं काही असेल तरी ते बोलायचं की नाही नाही टीचर माझा फक्त टाईम चालू करा, तुम्ही बाकीचे करू न करू. एक एंट्री केल्या केल्या टाईम स्टार्ट आणि एकदम फास्ट सम सॉल्व करणे, परत ते चालूच असायचं त्याचं. आणखीन सोडवतो आणखीन, मी बस बोलले ना की तुमचा टाईम आता बस झालं, थकला असाल, नाही टीचर आणखीन दोन पेपर सोडवतो, आणखीन सोडवतो. त्याचं सोडवतो म्हणायचं बंद होत नव्हतं. तर आणि माझ्याकडे सोडवले तरी त्यांना घरी पण जाऊन मम्मी पप्पाला सांगून त्यांना एक बंच दोन बंच म्हटलं की वीस पेपरचा एक बंच असतो, ते दोन बंच तीन बंच आज मी सोडवले मॅडम सांगायचा. मग वीस पेपर बोलले तरी एक पेपर शंभर मार्काचा, शंभर पे गणिताचा असतो हंड्रेड समचा, तर हंड्रेड सम म्हटलं तरी वीस म्हटलं तरी खूप आहे ते. आणि तेच मॅडम आज सिक्स मिनटात झालं, मॅडम आज फोर मिनटात झालं. त्याचा टाईम काउंट एकदम लक्षात की सेकंदावर फोर मिनिट फिफ्टीन सेकंदात मॅडम, त्याच्या आत येतच नाही मॅडम. त्याच्यासाठी तिची धडपड होती त्याची, ती थांबत नव्हती. जोपर्यंत सेकंदा सेकंदाने अलीकडे येत नाही तोपर्यंत त्याने सेकंद सेकंद अलीकडे येण्यासाठी त्यावर दहा दहा पेपर सोडवले असतील, म्हणजे हजार हजार गणितं सोडवले असतील, त्यावेळेस कुठे तो एक दोन सेकंद अलीकडे आले असेल. त्याची मेहनत फक्त, त्याच्या यशामागचं रहस्य म्हटलं तर मेहनत.
धाराशिवसारख्या मागासलेल्या भागातून आज तुमचा विद्यार्थी देशात तिसरा आला आहे. याच्यामागे नेमकं काय ॲटमॉस्फिअर किंवा कसं वातावरण त्याला पोषक ठरलं तुमचं?
ते एक आहे की एक एकच गोष्ट अशी कारणीभूत ठरत नाही मुलांना यशामागे, की एक त्यांना ते योग्य वेळी योग्य शिक्षण भेटणं, योग्य शिक्षण भेटलं किंवा एक योग्य शिक्ष स्कूल असो किंवा एक माझं आता अबॅकसचं सेंटर असो आणि योग्य टीचर भेटणं, हेच झालं. पण त्यांच्या पॅरेंट्सनी त्याच्यासाठी केलेला सपोर्ट हा खूप महत्त्वाचा आहे. कारण पॅरेंट्सनी त्याला तू करू शकतो किंवा तू केलंच पाहिजे. मग कधी कधी काय होत असेल की त्यांनी समजा ॲडमिशन घेतलं तर मुले कधी कधी कंटाळतात, थकतात किंवा नको वाटतं त्यांना, बोर होतं किंवा अभ्यास नाही करायला आवडत, तर त्यावेळेला त्यांच्या पालकांचंच आभार मानले पाहिजे. कारण त्यांनी त्याला परत परत प्रोत्साहन दिलेलं असतं की तू करू शकतो, तू जा कर.
आणि पालकांनी आपल्याकडे पाठवल्याशिवाय तर मी मुलांना घडवू नाही शकणार ना. त्यामुळे पालकही तितकेच त्याला हे आहेत. जितका मुलगा मुलांनी जिद्दीनं केले तेवढेच पालकांचे कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्याच्या मम्मीने पण खूप कष्ट घेतले.
प्रत्येक प्रत्येक शिक्षकाला वाटतं आपला विद्यार्थी आपल्यापेक्षा मोठा व्हावा.
हो, खूप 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 खूप.
आज तुमच्या डोळ्यात आनंद अश्रू आहे, काय नेमकं काय सांगाल, काय भावना आहे?
हां, आणि म्हणजे मी कधी नाराज झाले म्हणजे आमच्या कोल्हापूरमध्ये आमची ज्यावेळेला कॉम्पिटिशन होत होती त्यावेळेला सुरुवातीला एपासून कॅटेगरी असतात, त्यावेळेस आमच्या ॲबॅकस सेंटरचं नावच येत नव्हतं. त्यावेळेला मी खूप नर्वस झाले होते, शांत होते, माझ्या डोळ्यात म्हणजे मला रडू येत होतं आणि त्यावेळेस मी रडत होते किंवा त्याच्या मम्मीलासुद्धा रडू कोसळत होतं. तर फक्त असे माझे एक ओमकार तर आहेच, आणखी दुसरेही स्टुडंट होते आणि ओमकार पण, टीचर तुम्ही खचू नका, रडू नका, येतोय, माझी आणखीन कॅटेगरी आलेली नाही, मी येईन, माझं नाव येईल, तुम्ही खचू नका, असं तो सांगत होता. आणि त्याला कुठेतरी विश्वास होता की माझं नाव अनाऊन्स होणार आहे टीचर, किंवा मम्मी तू पण थकू नको, येईल माझं नाव, आणखीन आपल्या कॅटेगरी आणखीन आली नाही, तुम्ही जिद्द सोडू नका. पण मी रडायला आले होते आणि अचानक माझे एकामागे एक एकामागे एक मुलांचे नाव आले. त्यावेळेस मला म्हणजे एवढा आनंद झाला, मी बोलले तसं की चेअरमध्येच बसले मी रडत, पण मला लक्षातच नाही आलं की मुलांचं नाव अनाऊन्स झाले, आपण जाऊन त्यांचे फोटो काढावे. खूप आनंद. आणि ओमकारमुळे अजून मला एक वेळेस म्हणून दाखवते की त्याच्यामुळे मला स्वतःला सिद्ध करायला एक स्टेज भेटलेला आहे, त्यामुळे मी त्याचे आभार मानते.
अनेक अनेक विद्यार्थी आहेत आणि त्यांना ॲबॅकस करायचं आहे, पण मागासले भाग आपला आणि फीचं स्ट्रक्चर त्यांना ज- जुळवता येत नाही किंवा ते त्याचे मेळ घालता येत नाही.
हो हो,
अशा विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल?
अबॅकसची फीस जास्त असते, कारण कंपनीचं असतं हे आणि कंपनीला द्यायचं असतं आम्हाला, आणि त्याच्यामध्ये कसं असतं की खर्च जास्त असतो पेपरचा, त्याच्यामुळे त्याची फीस कमी होत नाही. आणि बरेच विद्यार्थी हुशार असतात पण त्यांना फीस प्रोव्हाइड करू शकत नाहीत म्हणून येऊ शकत नाहीत. तर माझ्याकडे माझ्या सेंटरला मी आल्यानंतर कोणालाच कंपल्शन करत नाही की माझी सगळी फीस अगोदर द्या. असे कितीतरी स्टुडंट आहेत की त्यांची मी फीस पण अजून घेतली नाही, कोणाची अर्धीच घेतली आहे. आणि पण तुम्ही माझ्या फीसमुळं फक्त मुलं मागं राहू नयेत हा माझा उद्देश आहे. आणि सगळे पॅरेंट्स पण बोलतात की टीचरचं पैशाचं अगोदर हे काहीच नसतं, मी कंपनीला तर पाठवते पण जसं तुम्हाला होईल तसं माझ्याकडे आणून द्या, आणि पण मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवू नका, हा माझा मोटिव्ह अजूनही राहील, आतापर्यंत तेच होते. आणि जरी आता माझ्या मुलानं म्हणजे सेंटरच्या मुलाने देशात तिसरा क्रमांक मिळवला तरी मी आहे तसंच माझं राहील की मुलांना माझ्या पैशासाठी फीससाठी मुलांना मी कोणत्या वंचित ठेवू ठेवू नये असं ॲबॅकस शिक्षणातून. आणि ॲबॅकस हे एक असं स्टेज आहे की मुलांना स्वतःला सिद्ध करायला भेटलेलं आहे की त्यांना मी कुठेतरी मी कोणापेक्षा कमी नाही, मी काहीतरी स्वतः बनवू शकतो, मी काहीतरी कुठंतरी अचीव करू शकतो किंवा कशात तरी मी पहिला येतो आहे, हे त्यांना सिद्ध करायला एक स्टेज भेटलेलं आहे अबॅकसमुळं. स्कूलमध्ये कसं असतं की सगळेच विद्यार्थी असतात, मग प्रत्येक दहा विद्यार्थी ते सतत पहिले येत राहिले तर ह्या राहिलेल्या नव्वद विद्यार्थी, ऐंशी विद्यार्थी त्यांनी कधी पहिले यायचं, तर त्यांच्यासाठी हे अबॅकसचं स्टेज आहे की त्यांनी स्वतःला सिद्ध करता येऊ शकतं त्यांना. आणि राज्यातून देशातून असं करत ते पहिले आले तर त्यांचं कुठंतरी स्वतःचा कॉन्फिडन्स बिल्डअप होईल आणि आयुष्यात ते खूप मोठ्या यश कमवतील असं मला विश्वास आहे.
आता डायरेक्ट धाराशिव ते दुबईचं उड्डाण पण होणार आहे, काय सांगा?
हो, आणि ज्या दिवशी कोल्हापूरची कॉम्पिटिशन होती त्या दिवशी हेड ऑफिसचे मुंबईचे सर आहेत बॉम्बेचे, त्यांनी अचानक आम्हाला सरप्राईजली अनाऊन्स केलं की आता हे सोलापूरचं नॅशनल लेवलचं झालं, परत कोल्हापूरचं झालं सेकंड राऊंड, आता इथून जे सिलेक्ट होतील ते इंटरनॅशनल लेवलला स्टुडंट आम्ही घेऊन जाणार आहेत दुबईसाठी डायरेक्ट, पासपोर्ट रेडी ठेवा बोलले. आणि माझे स्टुडंट बोलले की आमचा पासपोर्ट रेडी ठेवा पप्पा मम्मी, आणि आम्ही दुबईला पण विनर होऊन येणार. त्याच्यामुळे मला आणखीन अपेक्षा वाढलेल्या आहेत की माझ्या सेंटरचे स्टुडंट दुबईलाही गाजवणार आपलं धाराशिवचं नाव.
मुलाने अबॅकसमध्ये देशातून तिसरा क्रमांक मिळवल्याने आई-वडिलांना खूपच आनंद झाला आहे. ओंकारचा अभ्यास घेताना आईने आपल्या घरातील कामे बाजूला ठेवून त्याच्याकडून सराव करून घेतला. त्याचे वडील किशोर यांनी मोठा खर्च करून प्रश्नपत्रिकांचे बंचच्या बंच आणून दिले आणि त्याच्याच जोरावर ओमकार यशाच्या शिखरावर पोहोचू शकला.
माझं नाव किशोर कसबे आणि माझा मुलगा ओमकार किशोर कसबे ह्यानं जे कोल्हापूरमध्ये नॅशनल कॉम्पिटिशनमध्ये जे उत्तुंग असं यश संपादन केलं आहे, ह्याच्यामागं त्याचे स्वतःचे कष्ट, त्याच्या मम्मीचे आणि त्या सेंटरच्या मॅडम, शैलाच्या मॅडम, ह्या तिघाचंही असं पूर्ण योगदान आहे. आणि माझं काम होतं फक्त त्याला त्याच्या पाठीमागं उभा टाकणं, जे वा हे क्वेश्चन पेपर आहेत त्याच्या झेरॉक्सचे सेट आणून देणं आणि ह्याच्या पूर्ण जे अभ्यास होता ते पूर्ण त्याची मम्मी हँडल करत होती. मी काय माझ्या कामामुळं मी काय जास्त लक्ष देत नव्हतो, पण त्यानं एक मला असा एक विश्वास देत होता की मी असं म्हणजे ॲबॅकस हे मला काय तेवढं जास्त माहिती नव्हतं, पण त्यानं सांगायचं एक ठोकताळे असते म्हणायचं, एक हे जे गणितीमधलं शंभर प्रश्न सहा मिनटात सोडवायचे, मला तर असं खरंच वाटत नव्हतं. मग ते एक दिवस मी त्याला असं सहज म्हणलं, तू मला समोर बस आणि असं सोडवून दाखव खरं का खोटं का आहे तुमचं. आणि मला म्हणला, पप्पा तुम्ही असा टायमिंग लावा म्हणला. मग मी माझ्या मोबाईलमध्ये टायमिंग लावला आणि अक्षरशः त्यानं चार मिनिट चव्वेचाळीस सेकंदामध्ये शंभर प्रश्न सोडवून दाखवलं. मला त्याला काय बोलावं आणि काय नाही म्हणजे उत्तरच नव्हतं माझ्याकडं, समजलंच नाही की खरं असं असू शकतंय का की शंभर क्वेश्चनच्या पेपरचा शर्ट त्यानं सहा मिनटामध्ये त्याच्यासुद्धा आत सोडवला. मग त्यावेळेस मी असं एक स्वतःमध्ये एक असं त्याच्याबद्दल एक विश्वास निर्माण झाला की ह्यानं करू शकते. आणि मी त्याला म्हणलं, तू जे तिथले जे विनर आहेत, तू झाला काय नाही झाला काय ते माझ्यासमोरच, तू आता तुझा रिझल्ट लागला आहे म्हणलं समोरच. पण माझं महत्त्वाचं फक्त काम होतं की त्याच्या पाठीमागं उभा टाकणं, त्याला साथ देणं, हे मी माझं काम पूर्ण केलेलं आहे.
सुरुवातीला तो ज्यावेळेस म्हणाला की मला ॲबॅकसला ॲडमिशन घ्यायचं आहे, त्यावेळेस काय तुमच्या मनात प्रश्न होते किंवा तुम्ही त्यावेळेस कशी मनाची तयारी केली?
ज्यावेळेस ह्याच्या मम्मीनं आणि माझ्या दोन्ही छोट्या मुलांनी असं अबॅकसबद्दल मॅडमला जाऊन चर्चा केली आणि मला सांगितलं. मग मी म्हणलं हे का आहे प्रकार नवीनच, ह्याची फीस एवढी आहे, हे आपलं काय करायचं आहे, आपण याचा जे अभ्यास आहे शाळेमधला त्याचे ट्युशन क्लासेस लावू म्हणलं, हे स बारावीच्या नंतरही करू म्हणलं नंतर. पण त्याच्या मम्मीनं आणि त्यानं स्वतः ओमकारनं मला समजावून सांगितलं, पप्पा हे बारावीच्या नंतरही आपल्या इंजिनिअरिंग साईडला म्हणा किंवा कोणत्या साईडला गेलो तर हे कामाला येणार आहे, काय वायपट जाणार नाही. ह्यांनी समजावून सांगितल्यामुळं मग ठीक आहे म्हणलं, तुम्ही म्हणता तर करूया म्हणलं हे. आणि आज त्याच्या पाठीमागे जे त्यावेळेस जे उभा टाकलो ते आज खरंच त्याच्याबद्दल समाधानी आहे की त्यानं काहीतरी करून दाखवलं त्याच्यामध्ये.
अनेक पालक आहेत, त्यांना मुलाला ॲबॅकस शिकवायचं आहे, त्यांच्या मनात अनेक प्रश्न आहेत, पण अशा पालकांना तुम्ही काय सल्ला किंवा काय सांगाल?
मी अशा पालकांना सांगू इच्छितो की खरंच मुलांवर विश्वास टाका आणि असे जे अबॅकससारखे क्लास आहेत त्यांना जॉईन करून खरंच त्यां त्यांना ते क्लाससाठी पाठवा. आता याच्यासोबतच एक याचा मित्र आहे, त्याचा नववा याच्याच क्लासचा आहे, मॅडमच्याच क्लासचा आहे, त्याचा नववा नंबर आला. पण नववा नंबर का आला म्हणून त्या पालकाने तिथं अक्षरशः म्हणजे मुलाला मारलं, रागावले, तू फर्स्ट थर्ड सेकंड थर्ड का आला नाहीस. मला ती नंबर म्हणजे मला असं वाटतं की नंबर महत्त्वाचा नाहीत, त्यांनी त्याच्यामध्ये जे प्रयत्न मनापासून केले तर त्याच्यामध्ये ती कुठं कमी पडले नाहीत. हे नंबर फक्त ही आपल्यासाठी असते, ते ते मुलं कुठं कमी पडलेलं नाही तर त्यांच्या मागं पालकांनी उभा टाकणं हे महत्त्वाचं आहे.
त्याचा छोटा भाऊ पण तयारी करतो, काय स्वप्न आहे त्याच्याकडून?
छोटा भाऊ पण त्याच्या पावलावर पाऊल टाकून त्याचे पूर्ण कॉपी करतो त्यानं, दादा असा करतो, दादा तसा करतो. आणि त्यानं त्याचा वय आता पाचवीला आहे, त्याचा त्याचा जे स्वभाव जे आहे ते खरंच आम्ही असं म्हणत होतो की ह्यानं शाळा शिकल का नाही शिकल, पण तो सुद्धा मॅडमनं एवढा व्यवस्थित हँडल केला ना, आणि मॅडमनं आम्हाला सांगितलं समजावून की ह्याला त्याच्या थोडा मूडनुसार तुम्ही घ्या आणि त्याचा पण एक विशेष प्रावीण्य म्हणून त्याला ट्रॉफी भेटलेली आहे. आणि खरंच त्यानं पण आता ते थोरल्या मुलाचं बघून त्यानं पण काहीतरी नाव कमवून दाखवलं ते.
तुम्ही
राणी किशोर कसबे, मी ओमकारची मम्मी आहे. माझी दोन्ही मुलं ॲबॅकसच्या नॅशनल लेवलला निवड झाली होती, पण छोटा थोड्या दोन तीन ह्यांनी मार्काने गेला, पण मोठ्यांनी खूप यश संपादन केलं. त्यांना ऑल इंडिया थर्ड रँकमध्ये आलेला आहे. पण मला वाटतं की अभ्यास घेणे हे इतपतच या गोष्टी महत्त्वाच्या नसतात. मुलांना मानसिक, शारीरिक सगळंच हँडल करणं खूप महत्त्वाचं असतं. फक्त मुलांचे रँक बघून त्या मुलांची कॅपॅसिटी ठरवणे महत्त्वाचे नसते. आईवडिलांनी फक्त शाळेत घातले, क्लासला घातले आणि ते शिक्षकांचीच पूर्ण त्यांची जबाबदारी आहे, आईवडील काही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकत नाही असं नाही. पण मुलं आपले काय करतात क्लासला जाऊन, घरी आल्यास त्यांची किती प्रगती आहे हे पण आईवडिलांनी बघणं तितकंच महत्त्वाचं असते. आईवडिलांचं मुलांकडे खेळण्याकडेही तेवढाच कल असावा आणि त्यांची मानसिकसुद्धा किती तयारी आहे याच्याकडेही तेवढाच कल असावा. मी माझ्या मुलाला सगळीकडून सपोर्ट करते, त्याच्या स्कूलमध्ये पण, त्याच्या क्लासमध्ये पण. मला घरी आल्यास पण त्याने होमवर्क करते, शाळेमध्ये कसा त्याचा परफॉर्मन्स असतो किंवा क्लासमध्ये कसा असतो तोही माझा ऐकतो सांगितलेलं. मी आहे थोडी स्ट्रिक्ट, <laughs> पण मला वाटतं की वयाच्या एक थोड्या लिमिटमध्ये की मी त्याच्याकडे लक्ष द्यावं म्हणून. नंतर त्याची लाईफ त्यांनी कसे का राहीना, पण मी जसं सांगते तसं तो ऐकतो, त्याचं मला खूप कौतुक वाटतं आणि ऐकल्यामुळेच मला वाटतं की आज तो या यश संपादन करू शकला.
किती तास अभ्यास करायचा किंवा त्याचं शेड्यूल कसं असायचं?
शेड्यूल त्याचं सकाळी त्याची अभिनव इंग्लिश स्कूल जवळच त्याची स्कूल आहे. तो सकाळी साडेआठला घरातून निघायचा स्कूलला, टिफिन जेवण करून जायचा, त्याचं रोजचं जेवण करून स्कूलला जायचा आणि त्याची अडीचला स्कूल सुटायची, साडेतीनला तो परत यायचा. मग इथे त्याची क्लास असायचा, स्कूलचा क्लास असायचा. तो ट्युशन करून मग नंतर त्याच्या अबॅकसच्या क्लासला जायचा. अबॅकसचा क्लास करून साडेसात वाजता तो परत त्याच्या स्कूलचा होमवर्क कंप्लीट करायचा. होमवर्क कंप्लीट झाल्यास त्याने रोजची रोज एक बंच सॉल्व करायचा म्हणजे करायचा. अक्षरशः मी माझ्या आयुष्यात सुद्धा कधी एवढा अभ्यास केला नसेल की ग्रॅज्युएशन लेवलला सुद्धा नाही.
किती प्रश्नपत्रिका असायच्या त्या?
प्रश्नपत्रिका एका बंचमध्ये वीस वीस क्वेश्चन पेपर असायचे, पण तो प्रयत्न करायचा की रोजची रोज टाईम लावून स्वतः, मी असा आवाज दिला कुठल्या कामासाठी तर मम्मी माझा टाईम चालू आहे म्हणायचा.
हं.
पण मी अक्षरशः त्याला अभ्यास करू नको असं सांगायचे. मी त्याला एक सजेशनसुद्धा दिलं की तू जसा अबॅकसचा अभ्यास करतोयस ना, ह्याच लेवलनं तू जर स्कूलचा अभ्यास केलास ना तर तू ऑल इंडिया नाही हर एक गोष्ट तू आयुष्यात संपादन करशील. म्हणून मुलांनी अबॅकसमुळे मला वाटतं मी जेव्हा अबॅकसचं ॲडमिशन घेतलं तेव्हा त्याच्यामध्ये एवढी अभ्यास करण्याची इंटरेस्टेड नव्हता, पण जेव्हापासून अबॅकस त्याने जॉईन केला तेव्हा म्हणजे ते दोघंजणं भाऊ भाऊ एकमेकांची, कोणाचा पेपर लवकर सॉल्व्ह होतो कोणाचा नाही, त्याला खूप अभ्यासामध्ये इंटरेस्ट आला. त्याच्या शाळेमध्ये पण खूप त्याची प्रगती झाली की आवड निर्माण झाली त्याची अभ्यास करण्यामध्ये. अगोदर कसं कधीतरी अभ्यासाला बस असं सांगण्याची त्याला कधीच वेळ आली नाही मला.
अठ्ठावीस तारखेला नाव अलाव अलाउन झालं, काय त्यावेळेस आनंद होता घरात?
अठ्ठावीस तारखेला नाव अनाऊन्स व्हायच्या अगोदर आम्ही सगळेच खूप पॅरेंट्स नर्वस होतो, कारण त्या टायमिंगपर्यंत एकही मुलाचा आमच्या अबॅकस सेंटरचा नंबर नव्हता आला. मग मी पण नर्वस होते ऑब्व्हियसली. मग माझा मुलगा मला सारखं माझ्या चेहऱ्याकडे येऊन म्हणायचा, मम्मी माझा नंबर येणार आहे, तू नको नाराज हो म्हणून. पण जेव्हा त्याचं अनाऊन्स झालं नाव तेव्हा अक्षरशः जागेवरून उठून स्टेजकडे जाऊन त्याला बोलावं एवढं सुद्धा हिंमत नव्हती, कारण अपेक्षेच्या बाहेर त्याने यश संपादन केलं. आणि मला खूप प्राऊड फील होते की ओमकारला जसं मी बोलले तसं ऐकून त्याने हे यश संपादन केलं.
आता इंटरनॅशनलला पण तो जाणार आहे.
हो नक्कीच, तो इंटरनॅशनलला जाऊ द्या, त्याचे कुठले पण स्वप्न असू द्या, मी हर एक स्वप्नात त्याच्यासोबत आहे. आणि विशेष म्हणजे मी त्याच्या पप्पाचे बिग बिग thank you म्हणते की माझ्या प्रत्येक म्हणजे डिसिजनमध्ये ते माझ्या शंभर टक्के सोबत असतात. कुठल्याही डिसिजनमध्ये तू म्हणशील ते. मला प्राऊड वाटतं की नवरा बायकोने एकत्र राहून आपल्या मुलांच्या जर आयुष्याचा यशाचा जर प्रयत्न केला तर नक्कीच आपली मुलं आकाशाला गवसणी घालू शकतात.
शिक्षकांचं पण खूप याच्यामध्ये मोलाचा भाग.
शिक्षकांचं खूप म्हणजे त्याने एक वेळ तर अशी आलती की तो क्लासमध्येच जात नव्हता. तो एक आठ दिवस घरी बसला. मॅडमनी अक्षरशः फोन केले, तो फोन घेत नव्हता, मॅसेज केले की तुमचा ओमकार खूप हुशार आहे आणि त्याला फक्त माझ्याकडे पाठवा, आणि तो फक्त त्याचा विश्वास फक्त त्याचा कमी झाला आहे आणि तो खूप करू शकतो आणि तो प्राईज मिळवू शकतो म्हणून. आणि मी त्यांच्या विश्वासावर मी परत त्याला तू जा, तू करू शकतोस म्हणून पाठवले. आणि मॅडमनी अक्षरशः रोजची रोज अपडेट देतात. त्यांची क्लास घेण्याची पद्धत इतकी छान आहे की आईवडिलापेक्षा सुद्धा त्यांनी शिक्षणाची पद्धत वेगळी, मुलांना पर्सनली प्रत्येक मुलाकडे लक्ष देऊन प्रत्येक पेपर सोडवून घेणं, तुमच्या मुलांनी किती पेपर सोडवलेत, किती ॲक्युरेसीमध्ये सोडवलेत हे सुद्धा प्रत्येकाला व्हॉट्सअपवर त्यांनी प्रिंट पाठवतात. त्यामुळे मी मॅडमचे, शैलजा जगताप मॅडम ॲबॅकस, खूप मी त्यांचे बिग बिग thank you म्हणते.
मोठ्या दादासोबत सराव करणारा छोटा भाऊ आदिराज आता अबॅकस परीक्षेची तयारी करतोय. त्यालाही आता आपल्या भावासारखंच नाव कमवायचं आहे.
काय वाटतं तुला?
माझं नाव आदिराज किशोर आहे. माझा भाऊ माझ्यासाठी
हं, बोल बोल.
लय चांगला आहे. माझा भाऊ मला
तुम्ही दोघं मिळून क्लासला जाता, काय कसं असतं क्लासमध्ये वातावरण, तुला काय करायचं पुढं?
हां. मला पुढं आर्मी बनायचं आहे आणि मा माझा भाऊ मला म्हणायचा, तू अभ्यासाकडे लक्ष दे, तू दुसरीकडे कोणाशी बोलत जाऊ नको.
हं.
आणि मी पण तसंच त्यासोबत केलं. आणि एका दिवशी त्यानं म्हणजे घरी राहायचा आणि मीच जायचो क्लासला. त्याच्यामुळे सगळे मॅडम ते विचारायचे की मला दादा कसा आहे नाही, दादा कसा आहे नाही, दादा कसा आहे नाही. म्हणून एका दिवशी त्यानं आला आणि त्याचं माझं किती पाच मिनटावर असायचा पेपर पूर्ण, त्याच्यामुळं त्यानं त्याचा टाईम झाला होता कमी. त्यानं पूर्ण प्रिपरेशन करून घरात ती मी टी व्ही बघत असताना ती आवाज कमी कर म्हणायचा आणि स्वतः करत बसायचा अभ्यास. आणि त्यानं म्हणायचं तू पण कर की, मी म्हणायचो नाही मला नाही करायचं, मला येतं आहे सगळं. आणि त्यानं पुन्हा मा सोलापूरला तेव्हा परीक्षा होती तेव्हा त्याला ट्रॉफी बी आली आणि तेव्हा पण मला एक मेडल भेटलेलं, तेव्हा मी खुश होतो आणि त्यानं पण खुश होता. पुन्हा कोल्हापूरची एक्झाममध्ये मला माहीत नव्हतं माझं सिलेक्शन झाले, माझ्या भावाचं सिलेक्शन झालं तर मग ती रोज जायचा कोल्हापूरच्या परीक्षाला. तर त्यामुळं मला एका दिवशी टीचर म्हणाय म्हणायला की तुझं पण सिलेक्शन झाले आणि राहिले त्या दिवशी तीन दिवस, तीन तीन दिवसात मी पटकन दिवशी केलं आणि माझा आला डबल पाचच मिनटावर टाईम आहे. म्हणून तिथं आम्ही गेल्यावर दादा पण तिथं ड पेपर सोडवायचा. मम्मी मला बोलवायची तेव्हा मी म्हणायचं मम्मीला, मम्मी मला नाही करायचं प्रिपरेशन, मला येते सगळं. तरी पण मी क खेळत असायचं तिथं, तरी पण दादा तिथं करायचा पेपर. आणि पुन्हा मध्ये गेलं की पूर्ण पेपर अवघड होता आणि मला काहीच कळणार नाही, म्हणून मी केले सगळं आलो आणि माझं माझं तिथं न म्हणजे नावच आलं नाही. त्याच्यामुळं पुन्हा मी बघितलं तर पुन्हा माझं नाव आलं ट्रॉफीमध्ये. पुन्हा पुन्हा ती ही काय बेस्ट परफॉर्मन्स म्हणून नाव आलं आणि पुन्हा दादाचं नाव आलं तेव्हा मी लय खुश झालो ऑल इंडियामध्ये. पुन्हा रडू आलं मला, त्याच्यामुळं
मी चांगला अभ्यास करणार आहे.
म्हणून मी चांगला अभ्यास करणार आहे.
खुश आहे.
आज काय वाटतंय तुला?
आज मला वाटतंय माझा भाऊ केवढा मोठ्या पदावर गेलेला आहे, ऑल इंडियामध्ये रँक आणलेला आहे.
तूही आता काय करणार पुढं?
आता मी प्रिपरेशन करून कोल्हापूरला जाणार आहे.
दादासारखंच. दादाला मोठी ट्रॉफी मिळाली, तुला बारकी, काय वाटतं त्यावेळेस?
मला तर खुश होईल दादाला तर मोठीच ट्रॉफी मिळाली म्हणून.
हं.
दुबईमध्ये होणाऱ्या इंटरनॅशनल अबॅकस कॉम्पिटिशनमध्ये आपण भाग घेणार असल्याचा मानस ओंकारने व्यक्त केला आहे. भारतात तिसऱ्या क्रमांकाला गवसणी घालणाऱ्या ओंकार कसबेला न्यूज लोकमंचच्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा. काकासाहेब कांबळे, NEWS LOKMANCH, धाराशिव.